मध्य रेल्वे मार्गावरील खेरवाडी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या रेल्वे उड्डाणपुलाचं लोकार्पण केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर निफाडचे आमदार दिलीप बनकर, भाजपचे युवा नेते यतीन कदम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. खेरवाडी मार्गावरील ओढा ते खेरवाडी रेल्वे स्थानकाच्या दरम्यान फाटक क्रमांक 95 येथील सुमारे 39.14 कोटी किमतीचा 793 मीटर लांबीच्या दोन मार्गिका उड्डाणपुलाचा उद्घाटन सोहळा आज दूरदृश्य प्रणालीद्वारे नागपूर येथून लोकार्पण करण्यात आलं. तर खेरवाडी येथे आमदार दिलीप बनकर व युवनेते यतीन कदम आणि ग्रामस्थांच्या हस्ते फीत कापून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. खेरवाडीचे सरपंच योगिता लांडगे, उपसरपंच कैलास संगमनेरे, विलास पाटील, पंचायत समिती सभापती रत्ना संगमनेरे व मध्य रेल्वेचे DGM Prabhat Kiran, Amit Kumar, सार्वजनिक बांधकाम विभागाचे धोंडे सागर भांगरे, ग्रामस्थ तसेच महादेव इन्फ्रास्ट्रक्चरचे कंपनीचे सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. खेरवाडी येथील रेल्वे उड्डाणपूल या ठिकाणी वाहतूक वेगाने होणार. खेरवाडी येथील रेल्वे उड्डाणपूलमुळे वाहतूक वेगाने होणार आहे. खेरवाडी ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे पुलाचं काम वेळेत उर्वरित कामेही पूर्ण केली जातील, असे आश्वासन यावेळी आमदार बनकर यांनी दिले. यतीन कदम यांनी देखील मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.